नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Prashala या आपल्या युट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर पाठीमागच्या पिक्चरवरून, फोटोवरून, नकाशावरून तुम्हाला क्लिअर झालं असेल की आज आपण कोणत्या गोष्टीविषयी माहिती घेणार आहोत किंवा कोणत्या आपल्या सिलेबसचा चॅप्टर आहे दहावी स्टेट बोर्डच्या दृष्टीनं खूप महत्वाचा आहे आणि अत्यंत महत्वाचा आहे. आणि एक नागरिक म्हणून ह्या देशाचा, हे देशाची प्राकृतिक रचना कशी, नदी प्रणाली कशी हेही माहित असणं तितकंच आवश्यक आहे. हा, एक विद्यार्थी म्हणून अभ्यास करणं गरजेचं आहे, पण एक नागरिक म्हणून ते तुमचं कर्तव्य आहे देशाची प्राकृतिक माहिती, नदी प्रणाली ह्याच्याविषयी माहिती असणं. आज आपण अशाच एका नदी प्रणालीची माहिती घेणार आहोत जी की आपल्या देशाची खूप पवित्र नदी समजली जाते. काही दिवसापूर्वीच तिथं काही पर्यटनविषयी गोष्टी घडलेल्या आहेत, तिथं महाकुंभ झालेला वगैरे आहे, ह्या गोष्टी बरोबर. तर तीच नदी म्हणजे गंगा नदी. हिंदू धर्माचं पवित्र स्थान, पवित्र नदी असं मानलं जातं. त्या गंगा नदीची माहिती काय करणार आहोत आज आपण ह्या लेक्चरमध्ये पाहणार आहोत, बरोबर. तर पाहूया गंगा नदी. तर गंगा नदी ही काय आहे की एका हिमनदीपासून, गंगोत्री नावाच्या हिमनदीपासून उगम पावणारी नदी आहे. त्या हिमनदीचं वाहत वाहत येत ज्यावेळेस बर्फ वितळतो तर त्या सर्वसाधारण नदीमध्ये रूपांतरित होतो. ती नदी ऋषिकेशच्या जवळ मैदानामध्ये उतरते आणि तिथून पुढे ती पूर्वेकडे वाहू लागते. त्याच वेळेस हिमालयातून उगम पावणाऱ्या काही नद्या, द्वीपकल्पीय पठारातून उगम पावणाऱ्या काही नद्या आणि हिमालयामध्येच उगम पावणाऱ्या पण नेपाळच्या भूतानच्या वरच्या बॉर्डरवरून येऊन नंतर दिहांग दिबांग नावानं खाली येणाऱ्या नद्या, नंतर पूर्वेकडे वाहणाऱ्या नद्या आणि ते पश्चिमेकडे वाहत येऊन ब्रह्मपुत्रेमध्ये रूपांतरित होणाऱ्या अशा वेगवेगळ्या प्रकारच्या गंगेच्या उपनद्या आहेत. तर त्याच्यातल्या महत्वाच्या उपनद्या जे की आपल्या सिलेबसच्या दृष्टीनं म्हणजेच अभ्यासक्रमाच्या दृष्टीनं महत्वाच्या आहेत त्या नद्या आपण पाहणार आहोत. पहा, सुरुवातीला मी काय सांगितलं, गंगा नदी. ओके, ही गंगा नदीचा उगम इथं आहे, गंगोत्री नावाची हिमनदी आहे. म्हणजे आपल्याला डायरेक्ट प्रश्न एक येऊ शकतो की गंगा नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या हिमनदीपासून झाला आहे, तर तो कोणती हिमनदी आहे, पहा गंगोत्री. मग ही गंगा नदी इथून उगम पावली. पहा, इथून उगम पावल्यानंतर ती अशी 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 वाहत येते, नंतर तिचं काय होतं की गंगा नदीमध्ये रूपांतर होतं, बरोबर. मग गंगा नदीच्या उपनद्या कोणत्या? आता महत्वाची उपनदी म्हणलं तर इथली पहा, यमुनोत्री या हिमनदीपासून तयार होणारी कोणती, यमुना ही गंगा नदीची उपनदी आहे. ती गंगा नदीला कोणत्या तीराने मिळते, तर ती उजव्या तीराने मिळते. गंगा नदी अशी वाहते, मग इकडून येऊन ती मिळते. हे इथं गंगा नदीला उजव्या तीरानं यमुना नदी मिळते. पहा, आता ही जी यमुना आहे त्या यमुना नदीच्या काही उपनद्या आहेत ज्या की द्वीपकल्पीय पठारावरनं काय होतात, उगम पावतात आणि ह्या यमुना नदीला येऊन मिळतात. त्याच्यामध्ये कोणती पहा, चंबळ, सिंध, बेटवा आणि केन ह्या नद्या ज्या आहेत त्या कोणाच्या? ह्या यमुनेच्या उपनद्या आहेत. आणि यमुना कोणाची उपनदी आहे? गंगेची उपनदी आहे. हे इथं क्लिअर झालं. मग त्याचबरोबर ही जी गंगा नदी आहे त्या गंगा नदीच्या डाव्या तीराने मिळणाऱ्या नद्या पहा कोणकोणत्या आहेत. डाव्या तीरानं कोणती मिळते? गोमती आहे, शारदा, घागरा, गंडक आणि कोसी. कोसी जिला की काय म्हणलं जातं? बिहारचं दुःखाश्रू असं म्हणलं जातं. ती नदी गंडक सॉरी कोसी हे इथं आहे. मग त्याचबरोबर हे जे आपले सरोवर आहेत पाहिजे, राकस सरोवर आणि मान सरोवर आहे. मान सरोवराच्या पूर्वेला एक नदी उगम पावते, ती पूर्वेकडे वाहत जाते, तिला काय म्हणलं जातं? स्टँगपो. ज्यावेळेस ती भारतामध्ये येते त्यावेळेस तिला म्हणलं जातं दिहांग, आणि ज्यावेळेस ती पश्चिमेकडे किंवा पश्चिम दिशेने वाहू जातं त्यावेळेस तिला म्हणलं जातं ब्रह्मपुत्रा. ही पण काय आहे की गंगेची उपनदी आहे. पहा, गंगेच्या उपनद्यांविषयी आपण जी माहिती घेत आहोत त्या अनुषंगाने जर पाहिलं तर यमुना ही एक महत्वाची उपनदी आहे, बरोबर. त्याचबरोबर ही ब्रह्मपुत्रा ही एक उपनदी आहे. द्वीपकल्पीय पठारावरच्या म्हणलं तर चंबळ, सिंध, बेटवा, केन. सर तुम्ही म्हणताय ह्या तर यमुनेच्या उपनद्या, पण यमुना ही कशाची उपनदी आहे? गंगेची. त्याच्यामुळे त्यांना पण याच्यामध्ये हे केलं जातं. सोन ही एक महत्वाची गंगेची उपनदी आहे, तीही उजव्या तीरानं काय होते? गंगेला मिळते. पहा, गंगाच्या उपनद्यामध्ये गोमती, शारदा, घागरा, गंडक, कोशी या नद्या आहेत. नंतर ह्या गंगा नदीचा जो मार्ग आहे तो असा आहे. पहा, हा पहा, इथं गेल्यानंतर मात्र काय होतं, तिला दोन फाटे फुटतात. एक आहे उतरिका वितरिका असते, ती हुगळी नावानं जाते आणि इकडे गंगा जाते. ज्यावेळेस ती ब्रह्मदेशामध्ये जाते, सॉरी बांगलादेशमध्ये जाते, त्यावेळेस तिला वेगळ्या नावानं ओळखलं जातं. तिला येऊन आपली ही ब्रह्मपुत्रा पहा दिसते, ही ब्रह्मपुत्रा पहा, हे बांगलादेशमध्ये गेले नंतर ते काय तर इकडे जाऊन कुणाला मिळतात हो? बंगालच्या उपसागराला मिळतात. पहा, हे गंगा नदीचं पाहिलं, उगम कुठं पावते? गंगोत्रीला, बरोबर. ह्या तिच्या उपनद्या स्टँगपो, दिहांग आणि ब्रह्मपुत्रा. हे काय पाहिलं आपण? गंगा नदीच्या उपनद्या पाहिल्या. मग त्यातून तुम्हाला विचारतील गंगा नदीच्या द्वीपकल्पीय पठारावरती उपनद्या कोणत्या, ती त्याच्यात ही पण धरायची आहे शोन, बरोबर. तर ही काय पाहिलं आपण? गंगा नदीची नदी प्रणाली ह्या गोष्टीविषयी माहिती पाहिली. आता दुसरी जी माहिती आहे ती पाहूया आपण कोणाची, तर ही नदी आहे पहा सिंधू. पहा, सिंधू नदी ही राकस सरोवराची तिथं उगम पावते. ती आत्ताच लडाख आणि जम्मू काश्मीर असं म्हणलं तरी चालेल, आणि तिथून वाहत जाते. आता तसं पाहायला गेलं तर जम्मू काश्मीर इथंच आहे, पण तिच्या उपनद्या काय आहेत की जम्मू काश्मीर मधून वाहतात, त्याच्यामुळे आपण लडाख आणि जम्मू काश्मीर म्हणायचं, कारण आपण खोरे पाहतोय, बरोबर. एक नदी पाहताना आपण काय पाहणार की पहा ही काय पाहिली आपण गंगोत्री. गंगोत्रीचं काय झालं? गंगा. मग गंगा कुठं? युपी मधून जाते, बिहार मधून जाते आणि इकडे जाते, असं आपण दोन तीन राज्यात सांगू शकतो. उत्तराखंडमध्ये तिचा काय आहे उगम, असे सांगू शकतो की तीन चार राज्यामधून वाहते ते.
पण ज्यावेळेस गंगेचं खोरं येतं तर ते खोरं आहे ना ते जास्त एरियामध्ये पसरलेलं असतं. आता पुढची नदी आहे सिंधू. पहा सिंधू नदीची जी आहे पहा ही शोक आहे ती उजव्या तीराने मिळणारी तिची काय आहे उपनदी आहे. शोक, नंतर गिलगिट, बरोबर. ही वरून जाऊन काय होते काश्मीर, सॉरी लडाखच्या तिथून काय होते सिंधू नदी खाली येते पाकिस्तानमध्ये. मग ती जी नदी आहे तिथं त्या नदीच्या उपनद्या कोणत्या, भारतामधून उगम पावणाऱ्या तिच्या उपनद्या कोणत्या पहा. झेलम, पहा झेलम नदी आहे तिच्यावरती उलर सरोवर आहे. पहा कोणतं सरोवर आहे, उलर नावाचं सरोवर आहे. ठीक, क्लिअर. पुढे पहा चिनाब नदी तिची उपनदी आहे, रावी तिची उपनदी आहे, बियास तिची उपनदी आहे आणि सतलज तिची उपनदी आहे. फक्त बियास ही नदी आहे का ही भारतामध्ये सतलज नदीला जाऊन मिळते. बियास नदी भारतामध्येच सतलज नदीला जाऊन मिळते आणि ते पुढे कंटिन्यू सतलज नावाने होते पहा इथून पुढे, बरोबर का. ही सतलज, रावी, चिनाब वगैरे असं हे होतं. हा, तर हे जो आहे हा नद्या प्रमुख नदी प्रणाली. आता हिमालयामध्ये उगम पावणाऱ्या नदी आहेत ह्या, गंगोत्री असेल, यमुनोत्री आहे, ब्रह्मपुत्र आहे आणि वरची सिंधू नदी आहे. तर ह्या काय आहेत तर आपल्या हिमालयामध्ये उगम पावणार आहेत, म्हणजेच काय तर हिमनदीपासून उगम पावणाऱ्या नद्या आहेत. तर नंतर त्या मैदानात येतात, त्याच्या बर्फाचं वितळ बर्फ वितळतो आणि पाण्यामध्ये रूपांतरित होतो. म्हणून ह्या नद्यांना बऱ्यापैकी बारमाही नद्या असल्यासारख्या आहेत. म्हणजे बाराही महिने ह्या नद्यांना काय असतं, पाणी असतं. ठीक आहे. तर आता ज्या बाकीच्या नद्या आहेत त्या आपल्या ऍप्लिकेशनमध्ये म्हणजे Prashala ह्या ऍप्लिकेशनमध्ये आपण डिटेल्समध्ये लेक्चर घेतलेले आहेत. धैर्यशील काळे सर यांनी काय केलं आहे, खूप सविस्तरपणे ते लेक्चर्स घेतलेले आहेत. ते लेक्चर्स तुम्ही पाहू शकता. ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.